So हे गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली सगळी, नाश्ता पण झाला. नाश्ता चहा चहा बिस्किट बस. आणि आता चालल्यावर घरावर मस्त की चहा घेऊन. तर आता काम चालू आहे फर्निचरचं आतमध्ये, बराचसा झाले, म्हणजे असं कच्चा कामच चालू आहे अजून. टाईम जाईल, अजून बराच टाईम जाईल व्हायला. चहा बघा किती ओढला, एक घोट चहा ओढला इथंच. तर रस्त्यानं एक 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 पाऊल चालतात बोलतं. तर बघा एवढं काम झालं, एवढं आतमध्ये तुम्हाला दाखवणार ना तर तुम्हाला माहिती आहे. <laughs> लिली भुकायला लागली. तर काही हां, आता आल्या <clears throat> घरावर आणि पाऊस थांबाचा नावच ना ते. आज सकाळी लय बरं होता. नाही बघा बाहेर सिलिंग केलं मस्त की. अजून लाईटीचं काम बाकी आहे. पहिले चहा जमलं तर चहा थंड व्हायचा. थांबा जरा दोन मिनटं, नाही तुम्ही आतमध्ये बघायला काय चालले. पायऱ्या बघल्या का तुम्ही? बघल्या असतील. थांबा जरा. तर हा काही दिला त्याने चहा आणि थोडासा हे बोललो बोललो आणि चाललो आता घरी. गाईज नो नजर प्लीज. किती टाईम झाला होत चालले हो तर काय माहिती, अजून थोडासा टाईम जाईल. आम्ही पण थोडासा स्लो सांगला तर नको नुसतीच घाई, काल नुसतीच घाई करायची बाई. सावकाश सावकाश जाऊ दे आता. घाई करून पण कामं माहिती आहे, घाईची कामं चांगली नसतात, घाईची कामं सैतानाची कामं असतात. म्हणून सावकाश सावकाश करा बरं. बाकी काही ना, आता फर्निचर चालू आहे अजून, फर्निचर बराच बाकी, बराच म्हणजे लय बाकी, लय मोठं म्हणजे वस्तू बनवून झाल्या मोठ्या मोठ्या, त्यांना फिनिशिंग द्यायचा, डबल सनमायका लावायचा, त्याला अजून थोड्या गोष्टी बनवायच्या राहिल्या, टेबल वेबल बराच काम राहिले. टाईम झाला अजून बराच. लोकांना याच्यात म्हणजे माझ्या मित्राकडे नाही का व्हायचा का व्हायचा त्यांना सांगता हो लवकर हो, थोडा अजून टाईम जाईल, अजून तीन चार तीन चार पाच तीन चार महिने तीन चार महिने जातील, थोडंसं जास्ती ना. तर आता काय ना आपण चाललो गावाला. जरा कुठं जेलो ना का सुरू, जरा कुठं जेलो ना की सुरू.
फक्त बाहेर निघायची खोटी लगे भाऊ भाऊ भाऊ. सो गाईज, मी पण चाललो होता गावात. पॅन्ट घालतो कारण की आज जरा महिन्याचं जेवण आहे. जरा तिकडं जातो, तिकडं थोडीशी कामं करतो. कामाला असते काय करायची तरी पण जाता होता गावात, नंतर येईन ना. लिहिले लिहिली ना द्या दोन.
थांब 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 थांब.
अरे वा, खपला. ए भाई, काय चकुली? ए थांब थांब, नाणी आणतो, नाणी आणतो, थांब, नाणी आणतो.
ये लवकर लवकर शकल्या शकले इकडे ये बघ काय ये लवकर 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 लवकर
हे बघ, नाणी काय आणला, नाणी काय आणला बघ. माग ना जसं मग
शकला इथे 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 लवकर वाजव वाजव.
बघ बघ बघ, वाजव वाजव.
ये बाय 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 इथे बघ, शकला शकला. ऊ ऊ पाहिजे तुला पाहिजे ये वाजव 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 वाजव.
कसं बघतो बघ.
ऊ का वाजवायचं तुम्ही?
ना वाजला. जोरान जोरान
ए, बाय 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 ये बघ, ये बघ. ऊ
दे त्या दे.
ये वाजव वाजव. ऊ तोंड बघ तोंड बघ तोंड बघ. नाही खायचं ना.
वा, आपण आपण असा
अरे वाजली वाजली वाजली. घे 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 घे.
कशी बाबू?
आई मजा आली मला. धर धर धर. घे लवकर घे.
जे जे जे
वाजव वाजव वाजव. कशी वाजव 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 वाजव. आई आई तुला वाजतं रे. घे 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 घे. मजा आली मजा आली. वाजव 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 वाजव. कशी वाजतं? आई ना मजा आली वाजायला. वाजव वाजव वाजव. हा हसतं वाजव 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 वाजव.
ना वाजला.
मजा आली मला. वाजव. आई ना इकडे कुठं? वाजव वाजव वाजव.
त्याला जाताना पाच सहा डब्बा द्या का.
ओके हा घे घे घे.
जोरान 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 फेक फेक, जोरान फेक.
जोरा जोरा. फेक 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 फेक. घे इकडं. नाही ना.
इकडे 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 इथं फेक, खाली फेक दे.
हा घे घे घे.
फेक इथं, फेक इथं, फेक इथं, खाली खाली फेक, फेक खाली.
फेक फेक असं फेक असं फेक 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 फेक. तू नको खाली जाऊ, तू फेक. आ
आ सो गाईज, आलो गावांशी, झाला सगळा आज आणि गाडी भरा चालले तर. आणि सहयोग भाय नाद करा, पण सहयोग भाई कुठं बरोबर ना? सहयोग भाय नाद करा, पण सहयोग भाईचा नसतं करा.
मग भाई काय करणार? या सुट्टीवर बसतो आता. अरे बाबा बस मुका त्याला झालं करत.
काय बोलत?
टेम्पो झाला चल आमच्या घरी तू. आणि काही पप्पा टेम्पो भरताना.
दादा शेटचा फोन आहे.
दादाचा दादा जा घरी, दीदी आहे. ये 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 लवकर ये मग. ए ये ये छोट्या ये.
दादा कर, दादा कर, दादा कर.
टाटा टाटा.
कर बाय कर बाय कर पादे.
येतो तू येत?
नाही नाही.
ए बाबू बाय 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 बाय.
बाय कर बाय कर. पादे.
पादे पादे ना येतो तू येत
जात
नाही येतो.
नाही.
तो काय मी पण चाललो आता घरी, म्हणजे फेज वनला चाललो. नाही येतो नीट आता असा उरत जाईन.
जा उरत जा उरत जा.
चाललो चाललो फेज वनला. येतं का रे? चल चल चल.
ना आता नाही.
अरे तेवशी आल नेला आणि मगाशी आलो फेज वनला आणि चाललो आता बाहेर. आणि हे बघा दोघं चालल्या जिमला, ऋतिक the Dare boy आणि हर्ष the Pawshe boy. हे दोघं चालल्या जिमला. जाणार धरू आपण, धरू आता. थांबा धरता होता. कुठं आल्या? मच्छी बाकराला. कुठला मासा वापरशील? मी उद्या येईन मच्छी बाकराला. तो काय हे दोघं चालल्या जिमला. आणि ह्यो काय तुमच्या बाटली काय मिक्स केलं मला सांग. दाखव ते बाटली, दाखव दाखव. नशेडीत रे तुम्ही. तो काय मी पण चाललोय कामासाठी. दाखवतो घरी आणल्यावर काम काय आहे तो. गाडी चालू द्या. काही आता मगाशी गेलतो खाली, कशाला माहिती का? बोललो तुम्हाला जरा सामान आणायला चालल्या. तर सामानमध्ये ह्यो एक पहिला यायचं पीनट बटर, दुसऱ्याचा ब्राऊनचा ब्रेड, अयो ब्राऊन ब्रेड, तिसरं येतं अंडी, दिस हा ही अंडी, आणि चौथा येतं प्रो फिटनेसचा ओट्स दाखवतो. तो या चार गोष्टी आणायला, कारण की उद्यापासून भाई एकदम कडक जी कडक जिम होणार. आयला उद्यापासून एकदम कडक जिम होणार आहे. जा ना, हां एकदम कडक म्हणजे एकदम. त्या त्या सामान आणायला गेलं थोडासा बघू शकतास. आणि हो गोडाऊन, तो बार या बारका गोडाऊन,
बऱ्याच दिवसानंतर.
दोन दोन्ही गोडाऊन हिला सोडले मामाशीचं, ही पण गेलती बारक्या मामाशीचं, या आमच्या बारक्या मामाशीचं, यांच्या नानाशीचं, हिला मी सोडले सचिन मामांच्या.
आता मी आला.
तो काही आता आल्यावर जरा बाहेरशी जरा बसतो, मग बघू पुढचा काय विषय.